समर्थांनी केलेली धमाल या अभ्यंग स्नानाच्या व्लॉगमध्ये मी एवढं मात्र नक्की सांगेल की तुमच्या चेहऱ्यावर हसू उमटणार म्हणजे उमटणार. चला तर मग या छोटूशा व्हिडिओमध्ये पाहू समर्थाची दिवाळी धमाल.
समर्थाच्या गोड यूट्यूब फॅमिलीला सर्वप्रथम तर नमस्कार, हाय, हॅलो, रामराम मंडळी. तर समर्थासोबत आपण ही दिवाळी सेलिब्रेट करतोय. समर्थाची आहे ही पहिली दिवाळी, तर कशी मस्त आणि मजेशीर झाली पाहिजे ना, त्यासाठी चालली आहे ही पूर्ण तयारी.
अभ्यंग स्नान म्हटलं की आपल्या डोक्यात पहिलं सुरू येतं ते म्हणजे उटणं. तर उटणं आपण इथे घेतलेलं आहे, तेलही घेतलेलं आहे, नंतर काही फुलं घेतलेली आहेत जी आपल्याला डेकोरेशनसाठी यूज करायची आहे. अभ्यंग स्नान हा किती गोड क्षण आहे नाही का? चोहीकडे प्रकाशच प्रकाश, झगमग, सकाळची थंडगार हवा, दिव्यांचा तो प्रकाश आणि उटण्याचा सुगंध, हे सर्व खूप भारी आहे. आणि आपलं घर कसं चमचम चमचम करतं. आणि खरंच दिवाळी म्हणजे स्पेशल आपण का म्हणतो, तर या सर्व गोष्टी ज्या आपल्याला खूप प्रसन्नता देतात. तर समर्थाच्या अभ्यंग स्नानासाठी आम्ही जे जे पॉसिबल आहे ते डेकोरेशन इथे केलेलं आहे. जसे की तुम्ही पाहताय दिवे, नंतर फुलं, फुलांच्या पाकळ्या, समई, समईची ती छान मस्त ज्योत, हे सर्व खूप छान वाटत आहे. अशी पाठीमागे आम्ही बॅकग्राऊंडला काही फुलं लावलेली आहेत जेणेकरून एकदम लुक भारी आला आहे. आणि समर्थाला नंतर आम्ही अशा प्रकारे फुलांचे हातामध्ये, नंतर की इथे डोक्याला जे तुम्ही पाहताय अशा प्रकारे ते आम्ही इथे तिला सजवलेलं आहे. आणि आपली गोड samarthaa इथे येऊन बसलेली आहे चौरंगावर. आणि मग नंतर समर्थाच्या आजीने तिला मस्त तेलाने चंपी केली आणि उटणे लावायला सुरुवात केली. तर samarthaa हे सर्व एवढी शांत बसून करू देत होती ना, तिला फारच मज्जा येते, आनंदी असते samarthaa एकदम. आणि हेच तर क्युटी माझी गुणाची आहे ना. तर मग समर्थाच्या मम्मी पप्पांनी तिला उटणे लावले आणि एवढं सगळं झालं किती गोड दिसते म्हणून आजीने तिची दृष्टही काढली. आजी म्हटलं तर दृष्ट काढणारच ना. आणि मग samarthaa एवढी भारी खेळत होती ना, एकदम मज्जाच आली हे सर्व करताना. किती दिवसांनी वाट पाहिलेली या क्षणाची की माझ्या भैयाची वहिनीची छोटीशी परी, तिला मी खूप सजवेल, तिच्यासोबत खूप खेळेल आणि तो क्षण इथे आहे. अभ्यंग स्नान. तर आता स्नानाची तयारी, त्याच्यासाठी रोज पेटल्स वगैरे पाण्यामध्ये टाकलेले आहे, थोडंसं दूध टाकलेलं आहे आणि तिला अंघोळ घातलेली आहे. आणि क्युटी बघा इथे सुद्धा शांत बसून करू दिलं, गोंडस आहे ग माझं पिल्लू. आणि मग त्यानंतर तिला अशा प्रकारे आम्ही नवीन ड्रेस घातला, तिच्या पप्पांसोबत समर्थाने फुलझाडी वगैरे उडवली आणि मजा केली. तर समर्थाच्या आयुष्यात आणि तुम्हा आम्हा सर्वांच्या आयुष्यात अशाच गोड आणि आनंदमयी दिवाळी होत हीच स्वामींचरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा.